एक फोन नहीं आपका, आंदोलन के अंदर एक फोन नहीं आपका, आपका एक फोन नहीं कलेक्टर। ये अच्छाई नहीं है आपकी. कलेक्टर इस तरह से बात करता है, क्या समझते क्या आपको? इतने दिन वहां बैठे हो, एक बार आए नहीं कलेक्टर, एक बार नहीं आए, एक बार नहीं आए तुम, एक बार नहीं आए तुम, क्या समझते क्या हो? बीजेपी के कार्यालय से काम करते जाओ तुम, करते काम मत करो.
अबे कॅमेरा लाईट झालं ते.
एक फोन नहीं आपका, आंदोलन के अंदर एक फोन नहीं आपका, आपका एक फोन नहीं कलेक्टर.
जेव्हा हे पूर्ण तापून राहिलं, आम्ही रेल रोकला गेलो, जेव्हा हे आंदोलन करायला, तेव्हा त्यानंतरही कोर्टाचं पत्र आल्याच्या नंतर आता भेटीला येऊन राहिले. ही कुठली माणुसकी आहे? हे दडपशाही आहे.
हे पत्र तुम्ही कोणाला देणार?
आता ही कोंडी कशी फुटेल, तुमची काय अपेक्षा आहे?
ते आता आमचे बच्चू निर्णय घेतील.
तर
पत्र कोणाला देणार तुम्ही?
आम्ही पत्र दिला, कलेक्टर साहेबांना दिलं, पोलीस आयुक्तांना पत्र दिलं, कलेक्टर साहेबांना सुद्धा देणार आणि समोरचा निर्णय आमचे बच्चू घेणार आणि सर्व शेतकरी नेते घेणार.
निश्चित आपण जर पाहिलं तर जे आहे ते या ठिकाणी
पत्र
हे पाहून घ्या तुम्ही, एक मिनिट, एक मिनिट, हे फोटो काढून घ्या.
एक आशयाचं पत्र जे आहे ते पोलीस आयुक्त.
कोर्टाच्या आदेशाने मागं घेतलं, हे लांछन राहणार नाही. कोर्टाचा आदेशही पाळला जाईल आणि ताकद आपल्याकडे राहील, लोकांना आपल्याला आव्हान करता येईल आणि पुढचे टप्पे घ्यायला आपल्याला संधी राहील. जेलमध्ये गेलो किंवा आंदोलन थांबवलं काहीच हरकत नाही.
नाही, ते बरोबर आहे. कलेक्टर येणार आहे का, का निघू आम्ही समोर? कुठं आहे पाय ना ते, कुठं कलेक्टर पाय ना तिकडे कुठं आहे तो? अरे महेश बडे.
टाकताय का?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.